मतदारसंघ अनुकूल नसताना देखील तेथील निवडणुका लढवलेले आणि 2009ला नव्याने निर्माण झालेल्या बल्लारपूर मतदारसंघात 3 टर्म आमदारकी भूषवलेले सुधीर मुनगंटीवार यंदा लोकसभेला पराभूत झाले. आता आमदारकीचं काय असा सवाल सध्या विचारला जातोय. त्यामुळे कसं असणार आहे सुधीर मुनगंटीवार यांचं बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाचं गणित, चला व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीचा आखाडा विधानसभा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता सगळ्याच नेत्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. अशात खासदारकीला पराभूत झालेले सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार देखील तयारीला लागलेत, पण त्यांना आमदारकी जड जाणार आहे का? याआधी या मतदारसंघाचा इतिहास जाणून घेऊयात. बल्लारपूर हा 2009 साली मतदारसंघाच्या पुनर्रचनेत नव्याने अस्तित्वात आलेला मतदारसंघ आहे. त्यावेळी झालं असं की चंद्रपूर हा जो मतदारसंघ होता तो राखीव झाला. या चंद्रपूर मतदारसंघातून मुनगंटीवार 1995, 1999 आणि 2004 रोजी आमदार राहिलेत. पण हा मतदारसंघ 2009च्या पुनर्रचनेत राखीव झाल्याने मुनगंटीवारांना अडचण निर्माण झाली. दुसरीकडे सावली मतदारसंघाचे विभाजन करून तो मतदारसंघ ब्रह्मपुरी आणि नव्याने तयार झालेल्या बल्लारपूर मतदारसंघात विलीन करण्यात आला. त्यावेळी सावलीच्या आमदार शोभाताई फडणवीस होत्या. त्यामुळे बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून लढण्यासाठी मुनगंटीवार आणि शोभाताई फडणवीस हे दोघेही इच्छुक होते. पण पक्षाने मुनगंटीवार यांना संधी दिली आणि ते 2009ला काँग्रेस पक्षाच्या राहुल पुंगलिया विरुद्ध मुनगंटीवार यांच्यात लढत झाली आणि मुनगंटीवार जिंकले आणि आमदार झाले. 2014 देखील काँग्रेसचेच उमेदवार घनश्याम मूलचंदानी यांच्या विरोधात सुधीर मुनगंटीवार उभे राहिले आणि निवडणूक लढवली. मात्र यामध्ये सुधीर मुनगंटीवारांचाच विजय झाला. या दोन्ही निवडणुकीत मुनगंटीवार सहजपणे निवडून आले. 2019च्या निवडणुकीत मात्र काहीतरी वेगळी होण्याची अपेक्षा होती. याचं कारण होतं ते म्हणजे लोकसभेच्या झालेल्या निवडणुका. 2019ला संपूर्ण महाराष्ट्रात काँग्रेसचा एकच खासदार निवडून आला आणि ते म्हणजे चंद्रपूरचे माजी दिवंगत खासदार बाळू धानोरकर. त्यांना त्यावेळी बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून 31,000चं लीड मिळालं होतं. त्यामुळे 2019ला काँग्रेसला कुठेतरी होप दिसत होती. मात्र 2019ला अगदी शेवटच्या क्षणाला 24 तासापूर्वी पक्षात आलेल्या डॉक्टर विश्वास झेंडे यांना काँग्रेसकडून उमेदवारी दिली गेली. मात्र त्यांनी जास्त अशी काही खास कामगिरी दाखवली नाही आणि 2019ला मुनगंटीवारच निवडून आले आणि त्यांची हॅट्रिक पूर्ण झाली. चंद्रपूरमध्ये भाजपचे मंत्री आणि फायरब्रँड नेते म्हणून मुनगंटीवार ओळखले जातात. आमदार, पालकमंत्री, भाजपचे प्रदेशाध्यक्ष, कॅबिनेट मंत्री अशी अनेक पदं त्यांनी भूषवलेत. उच्च शिक्षित मुनगंटीवार यांनी BCom, MCom, DBM, BJM Phil अशा पदव्या घेतल्यात. sudhir mungtiwar यांना मनाविरुद्ध चंद्रपूरच्या लोकसभेची उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यांचा पराभव झाला.
ते बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून 3 वेळा आमदार राहिलेत. राज्य मंत्रिमंडळात अनेक महत्वाची खाती सांभाळण्याचा मुनगंटीवार यांना अनुभव आहे. या सगळ्या राजकारणाच्या काळात त्यांनी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात इमारती, रस्ते, नाट्यगृह, क्रीडांगण, बगीचाची कामं केली आहेत असं दावा ते करतात. बल्लारपूर येथे देशातील सर्वोत्तम असं सैनिक स्कूल पूर्णत्वास आलंय. उदबत्ती तयार करणं, बांबू कला आणि मधमाशी पालन यासारख्या प्रकल्पातून स्थानिकांना रोजगार देण्याचा प्रयत्न देखील झाला. सांस्कृतिक मंत्री म्हणून महाराजांची वाघनखं भारतात आणण्यात त्यांनी महत्वाची भूमिका बजावली असं देखील ते सांगतात. पण यंदा महाराष्ट्रातील या राजकारणात भाजपने बजावलेली भूमिका, आरक्षणाची मागणी आणि मुनगंटीवारांच्याच मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवाराला लोकसभेला मिळालेलं लीड, या सगळ्यामुळं यंदा मुनगंटीवार बॅकफुटला गेलेत. शिवाय लोकसभेप्रमाणे आता धानोरकर नक्कीच मुनगंटीवार यांच्या विरोधात मैदानात उतरतील यात काही शंका नाही. पण वडेट्टीवार यांचा गट देखील असल्यानं आघाडीत इच्छुकांची गर्दी वाढतीये. युतीत ही जागा भाजपला सुटून मुनगंटीवारांनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. शिवाय यंदा विदर्भ, मराठवाड्यात जातीय राजकारणावर, शेतकरी प्रश्नावर भर देऊन निवडणूक लढवली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा मुद्दा विरोधक नक्कीच वापरू शकतात. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार गटाकडून चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोष रावत हे इच्छुक आहेत. तर दुसरीकडे खासदार pratibha dhanorkar व काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सुभाष धोटे गटाकडून माजी नगराध्यक्ष मूलचंदानी यांचं नाव दिल्लीला पाठवण्यात आलंय. दरम्यान दोघांना शह देत डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांचं नाव स्वतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिल्लीला पाठवल्याची माहिती सध्या तरी राजकीय वर्तुळात सुरू आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदीप गिरे यांनी बल्लारपूर विधानसभा क्षेत्र पिंजून काढला कार्यक्रमाचा सपाटा लावलाय. या क्षेत्रात विधानसभा निवडणुकीत सातत्याने काँग्रेसचा पराभवच होत आला असल्याने ठाकरे गटाला उमेदवारी दिली जावी, ठाकरे गटाला ही जागा मिळावी अशी मागणी त्यांच्याकडून केली जाते. 2019 मध्ये मुनगंटीवार यांच्या विरुद्ध लढलेले राजू झोडे यांनी चंद्रपूर व बल्लारपूर या दोन्ही विधानसभा मतदारसंघात आपण इच्छुक असल्याचं आणि आपल्याला उमेदवारी द्यावी असं सांगितलंय. परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाश पाटील मार्कवार, नंदू नागरकर हे सगळे मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. आता या इच्छुकांच्या यादीत सांस्कृतिक मंत्री असलेले, कॅबिनेट मंत्री असलेले मुनगंटीवार यांच्या विरोधात कुणाला मैदानात उतरवलं जाईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, कोण असेल बल्लारपूरचा पुढचा आमदार? कमेंट करायला विसरू नका.